पुण्यात गाजलेल्या वैष्णवी हगवणे प्रकरणाची पुनरावृत्ती बीडमध्ये झाल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. गेवराई तालुक्यातील राजुरी मळा येथे सोनाली बाळू वनवे वय वर्ष बावीस हिने सासरच्या लोकांच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप समोर आलाय. हुंड्यासाठी केलेल्या त्रासामुळे या तरुणीचा बळी गेला असून पोलिसांनी तिच्या सासरच्यांविरोधात गुन्हा दाखल करून अटक केली आहे. बीडच्या गेवराई तालुक्यातील राजुरी मळा येथील सोनाली बाळू वनवे हिचा हिचा जंबुरा वस्ती येथील अनिकेत गर्जे याच्यासोबत दोन महिन्यांपूर्वी विवाह झाला होता. अवघ्या एक महिन्यानंतर सासरच्या मंडळींनी पाच लाख रुपयांची मागणी करायला सुरुवात केली. सोनालीच्या माहेरच्या लोकांनी पाच लाख रुपये नेऊन दिले, मात्र मला आता तू आवडत नाहीस, मला तुझ्यासोबत राहायचं नाही असा वाद घालत नवऱ्यासह सासरच्यांनी वारंवार तिला त्रास दिला होता. एकतीस ऑगस्ट रोजी सोनाली अचानक बेपत्ता झाली. शोध घेतला असता घराशेजारील विहिरीत तिचा मृतदेह आढळलाय. मृतदेहावर अनेक ठिकाणी जखमा असल्याचं पंचनाम्यात नमूद करण्यात आलंय. या घटनेनंतर कुटुंबियांमध्ये हळहळ पसरली असून त्यांनी दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. Bureau report, R C N news.